सूचना सकारात्मकरित्या माननीय मंत्री महोदयांनी घेतलेला आहे. मी याच्यात जो मोशन सबमिट केला तो मी मागे घेतो.
खडसे साहेब.
सभापती महोदय, फारसं समाधान माझं याच्यात झालं नाही तरी, म्हणजे समाधान यासाठी झालं नाही, मला असं वाटलं होतं की किमान उपमुख्यमंत्री या ठिकाणी आहे, महसूल मंत्री या ठिकाणी आहे, भूमीच्या संपादनाच्या जमिनी देत असताना समृद्धीला एक भाव, शक्तिपीठाला एक भाव आणि बाकीच्या महामार्गांना वेगळे देणार आहे, हे योग्य नाही आहे. एका ठिकाणी शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या असल्या सारख्या जमिनी आहे, तुम्ही सारखे भाव द्या ना. समृद्धीला जे भाव दिले ते महामार्गांना भाव द्या. आमचं काही वेगळं मागणं आहे अशातला प्रकार नाही आहे. परंतु या ठिकाणी तुम्ही किमती किमती करून टाकल्या, निम्म्यावर आणल्या. माननीय नितीन गडकरी साहेबांनी नुसते सूचना केली, तुम्ही कायदा करून टाकला उद्धवजींनी त्या संदर्भामध्ये. मी नव्हतो ना त्या काळात, विरोध केला असता, पण तरी आपण दुरुस्त करू शकतो ना. माझं म्हणणं आहे की या ठिकाणी शेतकऱ्याच्या जीवावर का उठतात तुम्ही? तुम्ही मुख्यमंत्री आहात, होताही त्या कालखंडामध्ये, आजही आपल्या परिस्थितीत अहो जमिनी देणार नाही शेतकरी तुम्हाला, प्रकल्प होणार नाही असं. एक मिनिट, प्रकल्प होणारच नाही तुम्हाला सांगतो.
आपण मंत्री महोदय,
शेतकऱ्यांची जमीन द्यायची नियत आहे, प्रकल्प थांबावा अशी तयारी नाही आहे, परंतु त्याला भाव तर मिळाला पाहिजे की नाही. माझी विनंती आहे महसूल मंत्री महोदयांना की हा इंदोर बंगलोर रस्ता जो इंदोर हैदराबाद, त्याच्या सर्व बैठक घ्या. आता कलेक्टर का टिंगल करतो शेतकऱ्यांतून, प्रशासकीय अधिकारी तर शेतकऱ्यांच्या जमिनी जातात तर जीव जातो. आता नाही नाही नाही, आता येतो महिने दे द्या, 3 लाख रुपये कर दे दिया, ये ज्यादा दे दिया तुमको, नहीं तो भी क्या है, मिट्टी तो है. म्हणजे अशा रीतीने जर कलेक्टर बोललं पाहिजे तर आता माझ्याजवळ शब्द नाही, मी शेतकरी आहे. खरं म्हणजे अशा अधिकाऱ्यांना जाब विचारण्याची आवश्यकता आहे की कशासाठी करतात तुम्ही. म्हणजे तुमची सूचना माननीय महसूल मंत्री मला वाटतं की मान्य करतील माझी सूचना. माझा तुमचा प्रस्ताव जरी या ठिकाणी 1 वर्षाचा असला तर मी हा प्रस्ताव, माझे संयुक्त चिकित्सा समितीचा प्रस्ताव आहे तो मागे घेतो.
मंत्री महोदय,
सर, माननीय या सभा
प्रश्न असा आहे की महाराष्ट्र हा.
एक सूचना या सभा.